नमस्कार, लोकयुद्धमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आपल्यासोबत डॉक्टर रमाकांत सर आहेत.
रमाकांत.
आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण अ, कुठल्या पक्षामध्ये काम करता?
मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे होतो.
तर आता <clears throat> आता पक्ष सोडायचा निर्णय घेतलाय का आपण?
पक्ष सोडावाच लागणार आहे. पक्षाने माझ्यावर खूप मोठा असा अन्याय अत्याचार केलेला आहे. कारण की ज्या वेळेला ऐन वेळेला काँग्रेस पक्ष या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थितीमध्ये असताना त्या ठिकाणी धुरा हातामध्ये घेऊन काँग्रेस पक्षाला गेली पंधरा वर्ष तिथं काम करतोय. मागच्या वेळेस धंगेकर साहेबांना त्या ठिकाणी दोन हजार दोनशेचा लीड त्या ठिकाणी दिलेला होता. एवढा सगळा लीड देऊन एवढं काम करून प्रभागाच्या अध्यक्षाची जबाबदारी स्वीकारून त्या ठिकाणी काम करत असताना माझ्या मिसेसचं तिकीट डावललं आणि ते बाहेरून आयात केलेल्या उमेदवाराला देण्यात आलं. ही फार मोठी काँग्रेस पक्षाने केलेली अं, एक फार मोठी अशी चूक आहे असं मला वाटतं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की धनशक्तीला प्राधान्य दिलेलं आहे?
धनशक्तीलाच प्राधान्य दिलेलं आहे. कारण की जर कधी धनशक्तीला प्राधान्य नसतं दिलं तर जनसामान्य कार्यकर्ता असताना आमच्यासारख्याला डावललंच नसतं.
तर काँग्रेस पक्षाला तुम्ही काय संदेश द्याल?
काँग्रेस पक्षाला असा संदेश देणार आहे की बाबा मी या ठिकाणी माझी मिसेस अपक्ष म्हणून नक्कीच त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे आणि बघू निवडून येण्याचे पण माझे खूप जास्त चान्सेस आहेत. जवळपास मी इतके कामं केलेले आहेत तर त्या ठिकाणी चौदाशे पंधराशे लोकांना त्या ठिकाणी पेन्शन चालू आहेत माझ्या माध्यमातून. तसंच त्या ठिकाणी जवळपास स्वनिधीच्या माध्यमातून जवळपास पाचशे सहाशे लोकांना पैसे दिलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी जवळपास आठ दहा हजार लोकांशी मी आता सध्याला चांगल्या परिस्थितीमध्ये कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर त्या जनसंपर्काचा फायदा नक्कीच माझ्या अपक्षाच्या याला होईल.
म्हणजे तुम्ही आता इथून पुढे काँग्रेसच्या विरोधात काम करणार?
ते नंतर ठरवू भूमिका काय असेल ते, परंतु मी अपक्ष तर आता नक्कीच निवडणूक लढविणार आहोत.
धन्यवाद सर.